नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मीनाक्षी पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पायाभूत चाचणी 2025-26 इयत्ता आठवी विषय इंग्लिश ही प्रश्नपत्रिका उत्तरासहित अभ्यासणार आहोत. हा पेपर 60 मार्क्सचा असणार आहे. 10 मार्क्ससाठी ओरल तर 50 मार्कासाठी रिटन सेक्शन असणार आहे. ओरल सेक्शनमध्ये प्रश्न पहिला हा 5 मार्क्ससाठी तर प्रश्न दुसरा हा 5 मार्क्ससाठी येणार आहे. यानंतर आपण वळूया रायटिंग सेक्शनमध्ये. रायटिंग सेक्शनमधील प्रश्न तिसरा लँग्वेज स्टडीचा असणार आहे. त्यातला प्रश्न A, classify the given words in the table. कंसात काही वर्ड्स दिलेले आहेत, त्यातून तुम्हाला कॉमन नाऊन व प्रॉपर नाऊन ओळखून वेगवेगळे लिहायचे आहे. शब्द दिलेले आहेत सिटी, बुक, रिव्हर, लंडन, सह्याद्री, अमोल. बघा, कॉमन नाऊन आहे रिव्हर, सिटी आणि बुक, तर प्रॉपर नाऊन आहे लंडन, सह्याद्री आणि अमोल. प्रश्न B, complete the table using given sentence. यात तुम्हाला तीन सेंटेन्स दिलेले आहेत, त्यातून सब्जेक्ट आणि प्रेडिकेट हे प्रत्येक सेंटेन्समधलं ओळखून लिहायचं आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे the sky is blue. ह्या सेंटेन्समध्ये the sky subject आहे तर is blue हे प्रेडिकेट आहे. Second sentence, they go home in the evening. ह्या सेंटेन्समध्ये दे हे सब्जेक्ट आहे तर go home in the evening हे प्रेडिकेट आहे. तिसरा sentence, she goes to school every day. ह्या सेंटेन्समध्ये शी हे सब्जेक्ट आहे तर goes to school every day हे प्रेडिकेट आहे. यानंतर question 4, do as directed. त्यातला ए प्रश्न आहे write the compound words. दिलेल्या वर्ड्सचं कंपाऊंड वर्ड तयार करून तुम्हाला लिहायचं आहे. पहिलं आहे चेअर. चेअरपासून चेअरमन, आर्म चेअर असे कंपाऊंड वर्ड्स तयार होतात. तर सेकंड आहे सन. सनपासून सनशाईन, सनराईज यासारखे कंपाऊंड वर्ड तुम्ही तयार करू शकता. B, add prefix or suffix. दिलेल्या वर्ड्सला प्रिफिक्स किंवा सफिक्स ॲड करून तुम्हाला ते वर्ड्स परत लिहायचे आहेत. तर केअरपासून केअरलेस हा वर्ड तयार होतो. तर सेफचं अनसेफ, काइंडचं काइंडनेस आणि इक्वलचं अनइक्वल असे वर्ड्स तुम्ही तयार करून लिहू शकता.
सी प्रश्न आहे, Match the pairs of contracted form. Column एमध्ये कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म दिले आहेत, तर कॉलम बीमध्ये त्यांचे फुल फॉर्म दिलेले आहेत. पहिला आहे डोंट, त्याचा फुल फॉर्म आहे ऑप्शन सी, do not. दुसरा आहे इट्स, त्याचा फुल फॉर्म आहे ऑप्शन डी, it is. तिसरं वोंट, त्याचा फुल फॉर्म आहे ऑप्शन बी, will not. चौथा आहे I am, त्याचा फुल फॉर्म आहे option A, I am. Question fifth, read the passage and do the activities. इथे तुम्हाला पॅसेज दिलेला आहे, तो पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर दिलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. प्रश्न ए आहे, Write whether the following sentence are true or false. दिलेली सेंटेन्स ट्रू आहेत की फॉल्स आहे हे तुम्हाला ओळखून लिहायचे आहे. त्यात पहिलं सेंटेन्स आहे, Mama set him on her back. हे सेंटेन्स फॉल्स आहे, कारण पॅसेजमध्ये दिलेलं आहे, Mama set him on her tail. Second sentence आहे, We are pangolin. हे सेंटेन्स ट्रू आहे. प्रश्न बी आहे, Complete the web. इथे एक वेब डायग्राम दिलेला आहे, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. प्रश्न आहे, पँगोलिन्स होम वॉज. पँगोलिनचे होम कसे होते हे तुम्हाला लिहायचं आहे. इथे उत्तरात दिलेलं आहे अ स्नग होल, दुसरं येईल 9 इंचेस वाईड आणि तिसरं येईल more than a metre long. C प्रश्न, Find out two adverbs from the passage. पॅसेजमधून तुम्हाला ॲडव्हर्ब शोधून लिहायचे आहेत. मी इथे तुम्हाला जे पॅसेजमध्ये आलेले आहेत ते ॲडव्हर्ब्स लिहून दिलेले आहेत. यातनं तुम्हाला कुठलेही दोन लिहायचे आहे: फायनली, क्विकली, स्टेडीली, कॉशियसली. प्रश्न D, Which is your favourite animal and why? तुमचा फेवरेट ॲनिमल कोणता आहे आणि का आहे हे तुम्हाला लिहायचं आहे. ते तुमचं वैयक्तिक मत असू शकतं. इथे मी उत्तरात लिहिलेलं आहे, My favourite animal is dog because it is very friendly and loyal animal. It protect us and always stay with us. प्रश्न सहावा, Read the extract and do the activities. Poem दिलेली आहे आणि त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सोडवायची आहेत. ए, Complete the sentence. दिलेली सेंटेन्स कंप्लीट करून लिहायची आहेत. फर्स्ट आहे चिल्ड्रेन्स आर. तर चिल्ड्रेन्स काय करत आहे, तर त्याचा आन्सर शोधून तुम्हाला लिहायचं आहे, Childrens are going to school.
सेकंड आहे dash dash spreads over the earth. तर याचं उत्तर आहे morning light spread over the. B प्रश्न आहे write what each of them does. कवितेवरील प्रश्न आहेत. The sky आणि द सन काय करत आहेत ते तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा, first, the sky bows his heads in respect. Second, the sun. सन काय करत आहे तर waits and smiles on one side of the road. C प्रश्न आहे list all the verbs in the extract that have the suffix s. एक्स्ट्रॅक्टमध्ये आलेले व्हर्ब्स की ज्यांना एस लागलेला आहे ते तुम्हाला लिहायचे आहेत. तर स्प्रेड्स, गोज, वेट्स आणि स्माइल्स हे व्हर्ब्स आहेत की ज्यांना एस हे सफिक्स लागलेलं आहे. प्रश्न सातवा आहे रायटिंग स्किल. स्टोरी रायटिंग तुम्हाला करायची आहे. Complete the story with the help of given points and write the moral of the story. The Ant and the Grasshopper. The Ant and the Grasshopper he story तुम्हाला लिहायची आहे आणि त्या स्टोरीचं मॉरल पण तुम्हाला लिहायचं आहे. ब्रॅकेटमध्ये काही पॉईंट्स दिलेले आहेत, live together, collect and store, didn't care, came. तर तुमच्या स्टोरीमध्ये हे सगळे पॉईंट्स जे आहेत ते कव्हर झाले पाहिजे आणि स्टोरीची सुरुवात ही अ लिटल अँटने करायची आहे. तर बघा, इथे स्टोरी लिहिलेली आहे. A little ant and the grasshopper lived together in a garden. During summer, the ant was collecting food and store it in her house, while the grasshopper was having a lot of fun playing, singing and dancing in the sun. The ant told him to store food for winter, but the grasshopper didn't care about future. When winter came, the grasshopper had no food to eat. He felt very hungry and cold. Then he went to the ant for help. The ant helped him but also reminded him of his laziness. ह्या स्टोरीतनं मॉरल जे मिळालेलं आहे ते आहे always be prepared for the future. प्रश्न आठवा आहे डायलॉग रायटिंग. इथे तुम्हाला मोहन आणि रोहन ह्या दोन कझन्समधलं जे डायलॉग रायटिंग आहे ते लिहायचं आहे. बघा, प्रश्न आहे Mohan lives in Pune. He invites his cousin Rohan. Rohan lives in Mahabaleshwar, so they discuss Rohan's travel plan. Write their conversation about Pune Darshan. Mohan हा पुण्याला राहतो आणि त्याचं कझन जो आहे रोहन तो महाबळेश्वरला राहतो.
रोहन हा ट्रॅव्हल प्लॅन तयार करत आहे आणि पुणे दर्शनच्या संदर्भात त्यांचं दोघांचं जे कन्व्हर्सेशन आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा, इथे मी कन्व्हर्सेशन लिहिलेलं आहे. मोहन: Hello Rohan, I heard that you are coming to Pune. Rohan: Yes, I am planning to come next week. Mohan: Great, then we will go for Pune Darshan. Rohan: Okay, where will we go? Mohan: We will visit Shaniwar Wada, Osho Garden. प्रश्न नववा, ॲप्लिकेशन फॉर लायब्ररी मेंबरशिप. एक ॲप्लिकेशन फॉर्म इथे दिलेला आहे लायब्ररीच्या मेंबरशिपसाठी आणि ते सर्व पॉईंट्स तुम्हाला वाचून लिहायचे आहेत. पहिला पॉईंट आहे नेम ऑफ the library. इथे लायब्ररीचं नेम तुम्हाला लिहायचं आहे. मी इथे लिहिले आहे स्टडी पॉईंट लायब्ररी. डेट लिहायची आहे. पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं full name, class and section, roll number लिहायचा आहे. डेट ऑफ बर्थ लिहायची आहे. त्यानंतर ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर, पॅरेंट्सचं किंवा गार्डियनचं नेम. आठवा पॉईंट आहे parents or guardians contact number, हे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन जे आहे ते पण तुम्हाला लिहायचे आहे आणि शेवटी स्टुडंट सिग्नेचर, म्हणजे तुमची साईन तुम्हाला तिथे करायची आहे. यानंतर प्रश्न दहावा आहे, How would you design a colourful and fun pamphlet for cake shop that appeals customers, including name of cake shop, tasty cake description, address, bright pictures and special offers, etcetera? इथे तुम्हाला केक शॉपची ॲडव्हर्टाइजमेंट तयार करायची आहे आणि दिलेले जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला त्या ॲडव्हर्टाईजमध्ये कव्हर करायचे आहे. बघा, इथे एक ॲडव्हर्टाइजमेंट मी तयार केलेली आहे. केक शॉपचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. मी लिहिलेलं आहे श्री केक शॉप. त्यानंतर आवर सर्व्हिसेस, म्हणजे कोणत्या प्रकारचे केक मिळतात, birthday cake, wedding cake, cake rolls. Special offers काय आहेत ते लिहिलेलं आहे, buy one get one free, 20% discount on birthday cake आणि ॲड्रेस दिलेला आहे श्री केक शॉप, शिवाजीनगर, मुंबई. तर तुम्ही हे अतिशय डिझाईन व वेगवेगळ्या आकारामध्ये पिक्चर्स काढूनही लिहू शकतात. प्रश्न 11वा, Translate the following sentence into your instruction of medium. काही सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि ते त्यांचं तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं आहे तुमच्या मातृभाषेत. पहिलं सेंटेन्स दिलेलं आहे, What is your dream?
तुझे स्वप्न काय आहे? दुसरं आहे नो पेन नो गेन. तर त्याचं मराठीत ट्रान्सलेशन आहे कष्ट नाही तर यश नाही. तिसरं sentence, Sachin Tendulkar is a cricketer. त्याचं ट्रान्सलेशन आहे सचिन तेंडुलकर एक क्रिकेटपटू आहे. चौथं सेंटेन्स आहे the sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. अशा प्रकारे तुम्हाला चार सेंटेन्स दिलेले आहेत, अतिशय सोपी, आणि त्यांचं ट्रान्सलेशन तुम्हाला मातृभाषेत करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पेपर बघितला आहे. इयत्ता आठवी इंग्लिश 2025-26चा पूर्ण पेपर सोडवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.